ॐ नमो भगवते वासुदेवाय. कलीयुगातील धर्म व पृथ्वीची रूपकात्मक कथा. धर्मः पदैकेन चरन् विच्छायामुपलभ्य गां पृच्छति स्माश्रुवदनां विवत्सामिव मातरम्. धर्म बैलाच्या रूपात भेटे पृथ्वीस गायीच्या रूपात. बैल एकाच पायावर होता चालत, गाय दुःखाने अश्रू ढाळीत. पुत्राच्या मृत्यूने जैसी दुःखी माता, तैसे पृथ्वीरूपी गाय दुःखी होता. तिचे शरीर निस्तेज झाले असता धर्म विचारपूस करीती. ही एक रूपकात्मक कथा आहे. बैल धर्माचे व गाय पृथ्वीचे रूपक आहे. तप, पावित्र्य, दया आणि सत्य हे बैलाचे चार पाय म्हणजे धर्माचे चार आधारस्तंभ आहेत. अधर्माचा अंश असणाऱ्या गर्व, आसक्ती आणि मदामुळे या धर्माचे तीन आधारस्तंभ म्हणजे तीन पाय तुटलेले आहेत. चतुष्पात सकलो धर्मः सत्यम चैव कृते युगे या नियमानुसार कृतयुगात धर्म चारही पायांवर उभा होता. पण पुढे त्रेतायुगात एक, द्वापारयुगात दुसरा आणि कलियुगात तिसरा पाय नाहीसा होऊन आता धर्म हा केवळ एकाच पायावर, सत्य या पायावर चालत आहे. असा तो धर्म गायरूपी पृथ्वी मातेला असहाय्य व दुःखी पाहून तिच्या दुःखाचे कारण विचारतो. धर्म विचारती पृथ्वीस, हे पृथ्वी माता, तू निस्तेज दिसतेस आता, तुझ्या मुखावर कळाहीनता भासते मला. तुझे कोणी स्नेही दूरदेशी गेले याची तू का चिंता करते? तुझ्या मनात नेमके काय असलते कळेना मज. माझे तीन पाय तुटून एकच शिल्लक याची चिंता करतेस का ग? का शूद्र झाले तुझे शासक म्हणून शोक तू करशी? यज्ञात आहुती दिली न जाते म्हणून का देवतांसाठी खेद वाटे? का पाऊस नसता प्रजा त्रस्त होते याचा खेद तुला वाटतो? राक्षसा समान माणसांचे वर्तन, त्याने त्रस्त स्त्रिया अन बालके लहान, याचे दुःख वाटते म्हणून व्यथित आहेस का? निषिद्ध कर्म करणारे ब्राह्मण त्यांच्या हाती विद्या म्हणून, किंवा ब्राह्मणद्रोही राजांची सेवा करीती ब्राह्मण म्हणून शोक तू करशी? नाममात्र राजे आजकालचे संपूर्णपणे कलियुगी प्रवृत्तीचे, उजाड केले मोठे मोठे भाग देशाचे म्हणून शोक तू करशी?
खाणे पिणे स्नान स्त्री सहवास यासाठी नाकारले शास्त्रीय नियम पाळण्यास, सर्वत्र मोकळे रान स्वैराचारास, म्हणून शोक तू करशी. तुझ्यावरील हा पापाचा भार नष्ट करण्या श्रीकृष्णाने घेतला अवतार, लीला केल्या अपार जीवास मोक्ष मिळण्या. ज्या दुर्बळतेने गेलीस खचून, सांग सखे तुझे या दुःखाचे कारण. कुणी घेतले तुझे सौभाग्य खेचून, सर्वांना पिडणाऱ्या या काळाने का? धर्मानी विचारलेल्या या प्रश्नांना समजणे जास्त अवघड नाही, कारण हीच परिस्थिती आपण आजकाल आजूबाजूला पाहत आहोत. असो. सहानुभूतीने चौकशी करता उत्तर देई पृथ्वी माता, ध्यान देऊ ऐका आता, कळेल कलियुगातील दुःखाचे कारण. पृथ्वी उत्तर देई धर्माला, हे वृषभराज धर्मा, तुला माहीत आहे सारे तुझ्या प्रश्नाची उत्तरे, तरी मी सांगते तुझला रे रहस्य या दुःखाचे. तुझे हे चारही चरण असती त्यात 39 सहज गुण, संसारास करिशी तू सुख अर्पण या चार चरणाद्वारे. कोणते 39 सहज गुण ते सांगतो तुला आता हे, लक्ष देऊन ऐका सारे स्वीकार करण्यासाठी. दया, क्षमा, सत्य, पवित्रता, तितिक्षा, त्याग, संतोष, सरलता, शम, दम, तप, समता, उपरती शास्त्र विचार, ज्ञान, वैराग्य, बल, ऐश्वर्य, वीरता, कौशल्य, कांती, धैर्य, विनय, साहस, उत्साह, गांभीर्य, कीर्ती, गौरव, तेज, बल, स्मृती, स्वतंत्रता, शील, सौभाग्य, प्रागल्भ्य, कोमलता, आस्तिक्य, निरहंकार, स्थिरता, ऐसे 39 सहज गुण. या सर्व गुणांचे आश्रयस्थान भगवान श्रीकृष्ण जे सौंदर्यधाम, या सृष्टीस गेले ते सोडून पापी कलियुगाची वाईट नजर लागली. तेनाहं गुणपात्रेण श्रीनिवासेन सांप्रतं शोचामि रहितं लोकं पाप्मना कलिनेक्षितम्. पुढे गायरूपी पृथ्वी माता आपल्या दुःखाचे मूळ कारण सांगत श्रीकृष्ण चरणकमलांचा महिमा आपल्याला सांगणार आहे. तो आपण पुढील भागात ऐकू.
हरि ओम तत्सत.